वाल्मिक कराड यांची जवळीक सुरेश धस यांच्यासोबत होती असं dhananjay munde यांनी आरोप केलेला होता. याला सुरेश धस यांनी आज उत्तर दिलं. वाल्मिक कराडसोबत माझे संबंध कसे हे मी उद्या सांगतो असं धस यांनी म्हटलंय.
वाल्मिक कराडांची जवळीक सुरेश धसांच्या सोबत होती, माझ्या जवळचे तर आहेतच, त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचीही चौकशी पोलीस या ठिकाणी करतीये आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही. पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो, पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखाद्याचा दिवस उजळत नसेल, त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकतो.
माझे वाल्मिक कराड कसे संबंध आहे? मधुर, अमधुर, सुमधुर कसे संबंध सांगितले पाहिजे. मधुर संबंध, मधुर संबंध.
ते तुलना स्वतःशी करतायत, माझे जसे संबंध होते तसेच संबंध तुमचे पण होते.
ऐका, एक मिनिट ऐका. राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना, परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल, कागद आहे माझ्याजवळ, उद्याच्याला सांगेल लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही मी सांगेल.